साजरा करतोय. त्यामध्ये आज आपण सर्व महाराष्ट्रभर आपल्या हेड ऑफिसच्या वतीने रॅलीचे आयोजन केलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हे प्रयोजन चालू आहे. आज आपण जे वीज सुरक्षा सप्ताह साजरा करतो आहे, आपल्याला आपले जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना विजेच्या सुरक्षेबद्दल माहिती द्यायची आहे. जसं की एखादी सर्व्हिस वायर जर कट असेल तर ती बदलून द्यायची आहे. त्यांचा जर कटआउटमध्ये योग्य ॲम्पियरची योग्य कॅपॅसिटीची जर फ्यूज वायर नसेल तर ती बदलून द्यायची आहे. नंतर LT line जिथं धोकादायक वाटते तिथं आपल्याला काम मेंटेनन्सची जी एजन्सी आहे त्यांच्याकडून काम करून घ्यायचं आहे. आणि आपण स्वतःसुद्धा जिथं आपण परमिट घेऊनच काम करायचं आहे, डिस्चार्ज रॉडचा वापर करायचा आहे. T&Pचं जे आहे तुमचा इश्यू तो आता टेंडरिंग प्रोसेसमध्ये आहे, त्यामुळे ते लवकरच पूर्ण होईल. तेव्हा आपण सर्व जनतेला वीज बिल भरण्यासोबतच सुरक्षेचे आपले जे जनमित्र आहेत त्यांच्यावर सर्वात मोठी जबाबदारी आहे, त्यांनी ते चांगल्या तऱ्हेने पार पाडावी अशी मी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
वीज वाचवा, वीज वाचवा, वीज वाचवा. विजेला वाचू समृद्धी साचू, विजेला वाचू, विजेला वाचू, विजेला वाचू, विजेला वाचू. वीज बिल भरा, वीज बिल भरा, वीज बिल भरा. विजेची सुरक्षा जीवन रक्षा, विजेची सुरक्षा, विजेची सुरक्षा, विजेची सुरक्षा, विजेची सुरक्षा. विद्युत सुरक्षेचे नियम पाळा, वीज अपघात टाळा. विद्युत सुरक्षेचे नियम पाळा, विद्युत सुरक्षेचे नियम पाळा, विद्युत सुरक्षेचे नियम पाळा, विद्युत सुरक्षेचे नियम पाळा. वीज वाचवा, वीज वाचवा, वीज वाचवा. वीज बिल भरा, वीज बिल भरा. विजेची सुरक्षा, विजेची सुरक्षा, विजेची सुरक्षा. वीज वाचवा.
आम्ही बी आलो पाहिजे. वीज बिल भरा.